तिकडे धुळ्यातल्या सेंट्रल बँकेच्या शिरपूर शाखेवर टाकण्यात आलेल्या दरोड्याचं CCTV footage ABP माझाच्या हाती लागलंय. मोटरसायकलवरून आलेल्या दोन दरोडेखोरांनी चाकूचा धाक दाखवून 10,26,000ची रोख रक्कम लुटली. विशेष म्हणजे दरोडेखोरांनी लुटलेली रक्कम नव्या नोटांच्या स्वरूपातली आहे. दरोडेखोरांना पकडण्यासाठी पोलिसांनी संपूर्ण धुळे जिल्ह्यात नाकाबंदी केली. CCTV फुटेजमध्ये आपण स्पष्टपणे पाहू शकतो की या हल्लेखोरांनी आपला डाव कसा साधला ते. काही मोजकेच लोक बँकेत आहेत असं लक्षात येत आहे आणि तोंडावर काळा कपडा घालून आलेल्या ह्या दोन मोटरसायकल स्वारांनी हेल्मेट घातलंय आणि सगळ्या लोकांना इथं उभं करून पैसे घेऊन पोबारा केला.